बैस बैस इथं बैस.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः. त्याला माईक. हां, तुझं नाव सांग बरं.
नाव सांग.
हरिओम. माझे नाव सोहम विजय कुराडे, इयत्ता तिसरी.
कुठं राहतो?
मी
हां,
राहतो कुठं? जन्मगाव कोणता आहे?
रांजणगाव फूळ.
आणि तू काय पाठांतर केलंय?
15वा अध्याय.
फक्त 15 अध्याय केला म्हण.
हा.
15 अध्याय.
हरिपाठ पण पाठ केलाय का एका महिन्यात?
हां,
एका महिन्यात हरिपाठही पाठ केलाय आणि 15वा अध्याय पण पूर्ण पाठ केलाय.
हरिपाठ पण पाठ. हां, एका महिन्यात त्याने हरिपाठ आणि 15वा अध्याय केलाय. तर 15वा अध्याय, 15वा अध्याय म्हण.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणा प्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा.
उत्तम पुरुषस्त्वन्य.
उत्तमपुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृत यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्यय ईश्वर. यस्मात्क्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तम अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तम.
हा, हरिपाठाचं म्हणून बरं. त्रिगुणासार निर्गुण हे सार
त्रिगुण सार निर्गुण हे सार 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 विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मानी
पुण्य होय.
पुण्य होय.
पुण्य होय.
हरि उच्चारणी,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
हरि उच्चारणी
हरि उच्चारणी अनंत पापराशी जातील लय शिक्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरि उच्चारण मंत्र हा गाध पळभूत बाध भेने तेथे.
वेदशास्त्र प्रमाण.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा. जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय.
हरिपाठी गेले ते नुवंतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके.
नामसंकीर्तन वैष्णव,
नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योगी याग
नामसंकीर्तन साधन पै सोपे.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायस जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
तू किती दिवसात पाठ केलं हे? हे पाठ करायला किती दिवस लागले? 15वा अध्याय आणि हरिपाठ
15वा अध्याय 2-3 दिवस आणि
2-3 दिवसात केला. आणि हरिपाठ
हरिपाठ 1 महिन्यात.
1 महिन्यामध्ये केला. तुला कोणी शिकवलंय?
गुरुजींनी.
कोणते गुरुजींचं काही नाव?
नाव नाही माहीत.
हा नाही, बरं बरं, तुम्ही शिकवलं बाबांनी असं का?
तिथं आला होता 2 महिने, 2 महिन्यापासून तिथं आहे. तर तिथे एका महिन्यात हरिपाठ पाठ केला आणि 4-5 दिवसात 15वा अध्याय पण पाठ झाला.
बर, 15वा अध्याय पाठ केला. महाराजांनीच त्यांना शिकवलं याच्यामध्ये. तर हे अशाच प्रकारचं सगळ्या मुलांना जितकं जास्तीत जास्त हरिपाठ आणि गीतापाठ होईल असं सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. घरी मुलांना काही नाही आलं, दररोज सकाळ कमीत कमी त्यांनी देवपूजा, घरातल्या सगळ्यांचं दर्शन आणि हे कुणी साधू संत आले तर त्यांचं दर्शन आणि हरिपाठ गीता हे पाठ करतील. आणि आजकाल ऑनलाईन कालच सांगितलं, हे तर <clears throat> आपल्या मग गुरुवर्य महाराजांच्या सहवासात त्यांनी पाठ केला, पण जरी नसलं तरी पांडुरंग महाराजांना फोन करायचा, ते तुम्हाला सांगू शकता.
साहेबांनी 100 रुपये दिले.
हा, या ठिकाणी <clears throat> बंधुवर्य साहेबांनी या काय तुझं नाव,
सो
सोहम.
सोहमसाठी त्याला 100 रुपये बक्षीस दिलेले आहे.
देवगड, देवगड संस्था
देवगड संस्थांतर्फे गुरुवर्य सरांनी त्यांना 200 रुपये दिलेले आहेत.
हे कोणाचे?
आणि हरिभक्तीपरायण ताठे शास्त्रीजी त्यांनी 100 रुपये त्याला नंतर त्या ठिकाणी नगरून आलेले हरिभक्तीपरायण भंडारी यांनी 100 रुपये आणि चौधरी सरांनी 100 रुपये आणि
भंडारी काका, भंडारी काका, भंडारी काका, चौधरी सर, कुलट भाऊ.
कुलट भाऊंनी त्यांना 200 रुपये आज सगळ्यांनी त्यांना बक्षीस दिलेलं आहे. त्याला दीर्घ आयुष्य आरोग्य लाभो आणि हे संस्कार वृद्धिंगत हो म्हणून ह्या पावन वायुमंडलामध्ये अष्टादशामधून सर्वांच्या हृदयस्थ असणाऱ्या परमात्म्याच्या चरणी ज्ञानोबारायांच्या सत्तेतून याशी त्याला मनोबल, बुद्धिबल, आत्मबल आणि शारीरबल प्राप्त होऊन असा अध्यात्मामध्ये त्याचा प्रवास राहो अशी प्रार्थना करून गुरुवर्य महाराजांच्याच हस्ते त्याला या ठिकाणी ते बक्षीस आणि त्याचा सत्कार केला जात आहे.
विशेष म्हणजे त्याचा बाप दारू पितो. विशेष म्हणजे त्याचा बाप दारू पितो.
हा विषय त्याचं विशेष आहे का त्याचे वडील जे आहेत ते ते मद्यपान करतात, तरी त्यांचा मुलगा एवढा होऊ शकतो. सत्संगाचा हा एवढा महिमा आहे. म्हणून कोणाच्या घरात काय संस्कार आहे याचा विचार करायचा नाही. आपल्या मुलांना संस्कार होईल, ज्यालाही त्याचे वडील देऊ नाही शकले तर आईनं, कोणी घरातले शेजाऱ्यांनी, कोणी अशा मुलांचा जरी हे केलं, यांना सहाय्य केलं तर पुढच्या जीवनामध्ये त्यांचा आमूलाग्र बदल घडू शकतो किंवा ते आईवडिलांना देखील बदलू शकतात.
तिकडे बाबांच्या बाबांच्या पाया पड महाराजांच्या. अल्ला दूत तिकडून बाबांच्या पाया पड, सरांच्या पाया पड. त्याला खूप उत्साह आहे, दिवसा झोपत नाही, 5ला स्वतः उठतो, उठल्या उठल्या पुस्तक घेतो. आणि एकदा आता 2 महिन्यापासून, आणि त्याला एक काम सांगितलं ना पुन्हा ते सांगावं लागत नाही, ते जिथल्या तिथं जेव्हाच्या तेव्हा ज्याचं त्याला हे लगेच त्याला कळून येतं. <laughs> त्याच्याकडे गुण खूप चांगले आहे. त्याला म्हणलं तुला काय व्हायचं, म्हणजे मला मोठा महाराज व्हायचं. म्हणलं का बरं, म्हणजे जर लहान महाराज झालं तर मग मला कोण, माझी कोण कीर्तन ठेवील म्हणे. <laughs> चला ठीक आहे.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम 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 पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय, भगवान की.
गोपाल कृष्ण भगवान की जय.